नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अटल बांबू समृद्धी योजना बांधवांनो, तुम्हाला म्हणजे शेतकरी बांधवांना बांबू लागवडीसाठी सरकारकडून अनुदान मिळणार आहे आणि याचीच संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओला लाईक करा. तर चला शेतकरी बांधवांनो, आपण आज या माहितीकडे वळूयात. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगायचं म्हटलं की महाराष्ट्र शासनाच्या अटल बांबू समृद्धी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना बांबू लागवड आणि देखभालीसाठी अनुदान दिले जाईल आणि शेतकरी बांधवांना रुपये 350 रुपये प्रतिरोप बांबूच्या रोपाच्या देखभालीसाठी 3 वर्षाच्या कालावधीसाठी खर्च करावे लागतात. त्यापैकी रुपये 350, त्यामध्ये 50% सबसिडी म्हणजे 175 रुपये प्रति रोप अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत सर्व पात्र शेतकरी बांधवांना दिले जातील. बांधवांनो, शेतकरी 2 हेक्टर जमिनीतील जास्तीत जास्त 1200 बांबूंची रोपे लावू शकतो, म्हणजे प्रति हेक्टर 600 बांबू. बांधवांनो, 175 रुपये खाली नमूद केलेल्या टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना अनुदान दिले जाईल. बांधवांनो, पहिल्या वर्षाला प्रतिरोप 90 रुपये, दुसऱ्या वर्षाला प्रतिरोप 50 रुपये, तिसऱ्या वर्षाला प्रतिरोप 35 वनस्पती. शेतकरी बांबूंची वाढलेली रोपे लाकूड व्यापाऱ्यांना विकून पैसे कमवू शकतात. बांबूंचे रोपटे एका रोपापासून दुसऱ्या रोपांपर्यंत 5 बाय 4 मीटर अंतरावर लावणे बंधनकारक आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुम्हाला असा फायदा होणार आहे की तुमचे बांबू लागवडीमुळे शेतकरी बांधवांना विशेषतः सीमांत किंवा निकृष्ट जमीन असलेल्या शेतकरी बांधवांना अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते. हे असे फायदे आहे शेतकरी बांधवांनो. बांधवांनो, यासाठी फक्त महाराष्ट्रातील शेतकरी अर्ज करू शकतात. किमान 2 हेक्टर जमीन शेतकऱ्यांच्या मालकीची असावी. शेतकरी बांधवांनो, यासाठी तुम्हाला आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, शेती जमीन विक्री करारीचा प्रत, मालकीचा करार, सातबारा अर्कसाठी <coughs> बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो. शेतकरी बांधवांनो, एवढे कागदपत्र तुम्हाला लागतील. बांधवांनो, तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.